आता इथे तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांनी निवेदन दिले, नेमकं काय निवेदन होतं, काय मागण्या होत्या, विषय काय होता, तुमचं नाव सांगा सुरुवात.
मी शाहूराज माने, अध्यक्ष जनसंघर्ष समिती महाराष्ट्र राज्य. मागच्या दोन वर्षापासून आम्ही हे आमचा लढा लढत आहोत. Samruddh Jeevan foods India limited, Samruddh Jeevan multistate multipurpose cooperative society limited Pune या महेश मोतेवारच्या सोसायटीमध्ये मा धाराशिव जिल्ह्यातीलच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र आणि देशभरातल्या बावीस राज्यातील लोकांनी याच्यामध्ये निवेश केलेली आहे, ठेवी ठेवलेली आहेत. आणि दोन हजार चौदामध्ये महेश मोतेवारनं मुदतपूर्तीनंतर सुद्धा ठेवी परत देऊ शकला नाही म्हणून त्याच्यावर चतुर्शिंगी पोलीस ठाणे पुणे येथे गुन्हा दाखल झाला. दुसरा गुन्हा दोन हजार पंधरामध्ये डेक्कन पोलीस ठाणे पुणे येथे दाखल झाला आणि त्याच्यानंतर महेश मोतेवार आणि त्याचं पूर्ण संचालक मंडळाला महाराष्ट्र सरकारनं अटक केलं. अटक झाल्यानंतर महाराष्ट्र शासनानं गृह विभागाच्या मार्फत एम पी I D कायद्याअंतर्गत महेश मोतेवार आता या सर्व लोकांच्या ठेवी परत देऊ शकत नाही म्हणून सर्व महेश मोतेवारच्या मालमत्ता, ज्या महाराष्ट्रातील मालमत्ता आहेत, ज्या सोसायटीच्या नावानं मालमत्ता आहेत, महेश मोतेवार, त्याची पत्नी, संचालक मंडळ यांच्या नावावर ज्या ज्या मालमत्ता होत्या त्या सर्व मालमत्ता एम पी I D कायद्याअंतर्गत ताब्यात घेतल्या. त्याच्याच पैकी एक मालमत्ता आपल्या धाराशिव शहरामधील एक मालमत्ता आहे, जी मालमत्ता एम पी I D नुसार हे महाराष्ट्र शासनाचं हे राज्यपत्रक आहे, परिपत्रक आहे. या परिपत्रकाच्या अनुषंगानं सक्षम प्राधिकारी म्हणून उपविभागीय अधिकारी हवेली पुणे यांची नियुक्ती करून त्यांच्या निगराणीमध्ये या सर्व मालमत्ता ठेवण्यात आलेल्या आहेत. या सक्षम प्राधिकाऱ्याच्या निगराणीमध्ये असलेल्या मालमत्ता याच्यापैकी ही एक मालमत्ता जी धाराशिव शहरातली आहे, नगरपालिका हद्दीतील घर नंबर सव्वीस ऑब्लिक एकशे अडतीस ऑब्लिक दोन, सिटी सर्वे नंबर एकतीस चौतीस, सर्वे नंबर दोनशे छत्तीस ऑब्लिक एक, एक हजार पंच्याहत्तर चौरस फुटाचा हा बंगला आहे. हा बंगला समृद्ध जीवन फूड्स इंडिया लिमिटेड तर्फे विनोद पांडुरंग माळी यांच्या नावानं आहे आणि हा बंगला ठेवीदाराच्या हित संबंधी कायद्याअंतर्गत ताब्यात घेण्यात आलेला बंगला आहे. परंतु आज रोजी याची शहानिशा आम्ही धाराशिव नगरपालिकेमध्ये केली असता हा बंगला कांता ब्रिजलाल मोदानी यांच्या नावानं झालेला आहे. तर हा बंगला कांता ब्रिजलाल मोदानी यांच्या नावानं कुणी केला, कसा केला, कोणत्या आधारे केला, कोणत्या प्रशासकीय अधिकाऱ्यानं केलं याची चौकशी व्हावी आणि या सर्वावर गुन्हे दाखल व्हावे. कारण ही सर्व मालमत्ता आमच्या सर्व ठेवीदारांचं हित जोपासण्यासाठी ताब्यात घेण्यात आलेली आहे. याची विक्री करून लोकांचे पैसे मिळणं गरजेचं आहे. परंतु एकाही नागरिकाला एक रुपया सुद्धा महाराष्ट्रातल्या आतापर्यंत महाराष्ट्र शासनाकडून किंवा या एम पी I D कडून किंवा अवसायक लिक्विडेटर कडून मिळालेला नाही. आणि असं असताना ही मालमत्ता अशी कशी हस्तांतरित झाली याची चौकशी करून यांच्यावर गुन्हे दाखल करावे याचंच निवेदन देण्यासाठी आज आम्ही जिल्हाधिकारी धाराशिव यांच्याकडे आलो होतो.
पुढे आता काय निवेदन दिलं तुम्ही, त्या निवेदनामध्ये मग काय नेमकं मागण्या केल्या तुम्ही आता?
आम्ही हेच मागणी केली की ज्या कायद्याअंतर्गत ठेवीदाराचं हित संबंध जोपासण्यासाठी या मालमत्ता जप्त करण्यात आलेले आहेत, तर ठेवीदारांचं हितच जोपासलं जावं. अशा परस्पर मालमत्ता जरा विल्हेवाट लागत असतील आणि सर्वच मालमत्ता अशा पद्धतीने, जसं रॉल्स रॉयल्स गाडी बाहेर गेली ती गाडी सुद्धा आमचीच मालमत्ता होती, आमच्या सर्व लोकांचे पैसे मिळण्यासाठीच होते. पण प्रशांत कोरटकरकडे जी रॉल्स रॉयल्स होती ती आता म्हणतोय की तो तुषार कलाटे नावाचा व्यक्तीकडे आहे आणि तो बँकेकडून गाडी घेतलोय म्हणतोय. तर हे तपास अधिकारी काय करत होते, सक्षम प्राधिकारी काय करतात, अवसायक लिक्विडेटर काय करतात आणि एमपीआयडीच्या माध्यमातून जर ह्या मालमत्ता सर्व ताब्यात घेतल्या असतील, कोर्टामध्ये केस चालू आहे, विशेष कोर्टामध्ये ह्याची केस चालू आहे अजून, आणि केसचा निकाल लागण्यापूर्वीच जर अशा मालमत्ताचं विल्हेवाट लागत असेल आणि आमच्या सर्व लोकांच्या ठेवी परत मिळण्याचं जे आम्हाला मार्ग वाटतोय की या सर्व मालमत्ता महाराष्ट्रातल्या तीनशे साठ मालमत्ता आहेत, त्याच्यापैकीच ही एक मालमत्ता, बाकी उतमी कायापूरला सुद्धा बरीच सव्वाशे एकर शेती आहे, ती शेती सुद्धा कोणी खातंय, त्याची कोण कसून खातंय याची सुद्धा चौकशी जिल्हाधिकाऱ्यांनी करावी, अशा पद्धतीचं पत्र आम्ही जिल्हाधिकाऱ्याला दिलेलं आहे.
पुढचं काय नियोजन असणार आहे तुमचं?
जर जिल्हाधिकाऱ्यांनी याच्यावरती चौकशी करून गुन्हे दाखल नाही केले तर संपूर्ण महाराष्ट्रातून ह्या ज्या काही मालमत्ता अशा पद्धतीने विल्हेवाट लावण्याचं काम या लोकांचं चालू आहे, तर यांच्यावर मुंबईच्या हायकोर्टामध्ये रीट याचिका दाखल करून आम्ही न्याय मागण्यासाठी सज्ज आहोत. महाराष्ट्राच्या गृह विभागाच्या मार्फत गृह गृहमंत्री तथा मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी जातीनं लक्ष देऊन या सर्व मालमत्ता लवकरात लवकर ताब्यात घेऊन विक्री कराव्या आणि आमच्या सर्व ठेवीदारांना न्याय द्यावा, अशा प्रकारची मागणी आम्ही वेळोवेळी आंदोलनाच्या माध्यमातून करत आहोत. धन्यवाद.
नमस्कार, मी गोजर मारुती बनसोडे, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव इथून बोलते.
काय आज निवेदन काय दिलं होतं तुम्ही?
निवेदन सर, इथले म बंगला आणि इथली शेती हे दररोज आम्ही बघत होतो आहे असं वाटत होतं.
कोणाचा बंगला आहे ते?
ते महेश मोतीवारचा, समृद्ध जीवनचा महेश मोतीवारनी हे केलेला.
हा, मग
मग आता तो एम पी I डीच्या कायद्यानुसार ते एम पी I डीच्या लिस्टमध्ये दिसतोय, पण तो दुसऱ्याच्या नावे आहे,
कोणाचं नाव आहे काय बघितलं?
मदाने
बर,
त्याच्या नावावर आहे. मग त्या आम्हाला आहे असं वाटत होतं. आता धाराशिवची प्रॉपर्टीच जर सगळे येऊन जप्त करून घे झालं तर आम्ही कुणाकडे बघायचं?
किती तुम्ही गुंतवणूक काय आहे तुमच्या त्याच्यामध्ये?
माझी एक कोटीच्या प पुढं आहे सर.
काय नाव आहे तुमचं?
माझं गोजरबाई मारुती बनसोडे, मी एक शहीद जवानाची पत्नी आहे. माझे पूर्ण आलेले पैसे साहेबाचे तिकडून आलेले पैसे आमच्या एजंट लोकांनी म्हणलं इथं कमी व्याजदर आहे, व्याजदर जास्त आहे आणि वेळ कमी आहे, कमी वेळेमध्ये भेटतात अमाऊंट वापस म्हणल्यानंतर मी तिथं गुंतवणूक केली तिकडच्या एफड्या मोडून बँकेतल्या.
मग आता काय केलं तुम्ही आज?
काय नाही, निवेदन द्यायला आलो होतो आम्ही तर तहसील ह्याला जिल्हा कलेक्टर ऑफिसला.
मग आता पुढे काय करणार तुम्ही?
कारवाई करणार सर.
काय करणार पुढे आता तुम्ही मग मागणी तुमची?
जनसंघर्ष समितीच्या माध्यमातून अ, मोठं आंदोलन करणार, आम- आमच्या माने सरांच्या सोबत राहणार आणि मोठं आंदोलन करणार. नाही भेटलं तर आत्महत्या करण्याला प- अ, कारणीभूत अ, हे समृद्ध जीवन राहील.
दोन हजार चौदा पंधरामध्ये बंद झाली. त्याच्यानंतर एम पी आयची कारवाई झाली. एम पी आयची कारवाई होऊन महाराष्ट्रातल्या सर्व मालमत्ता त्यांच्या ताब्यात घेतल्या त्या आदेशावर. दोन हजार चौदा पंधरामध्ये बंद झाली. त्याच्यानंतर एम पी आयची कारवाई झाली. एम पी आयची कारवाई होऊन महाराष्ट्रातल्या सर्व मालमत्ता त्यांच्या ताब्यात घेतल्या त्या आदेशावर.
बघितलं का? कोड वर्ड आहे, कोड वर्ड आहे, कोड वर्ड.
मला मला कोण सांगितलं, कसं सांगितलं?